थोरवे आणि दळवी कलयुगातील मुघल आहेत. तटकरे यांच्यावरच्या टीकेला राष्ट्रवादीनं प्रत्युत्तर दिलंय. त्यांचं त्याच रुमालानं चेहरा लपून आयुष्य जगावं लागणार नाही ना, आनंद परांजपे यांनी थोरवे आणि दळवी यांच्यावर टीका केली आहे.
त्या रुमालाचा उल्लेख आपण केलात, त्या रुमालाने आपला चेहरा लपवून आपल्याला पुढचं आयुष्य जगायला लागणार नाही ना, ही रायगडची जनता तुमच्यावर वेळ आणेल. कायम प्रांताध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांच्यावर खालच्या पातळीची टीका करणारे शिवसेनेचे मंत्री असतील, दोन्ही आमदार असतील, हे महायुतीमध्ये मुघलांप्रमाणे कायम आक्रमण करत असतात. आणि महेंद्र थोरवेंचं तर मला खास करून आश्चर्य वाटतं की मी बाळासाहेबांचा शिवसैनिक आहे, मला त्यांना आठवण करून द्यायची की दोन हजार एकोणीस मध्ये तर शिवसेनेमध्ये त्यांचा प्रवेश झाला. बाळासाहेबांचे संस्कार नाहीत, पण तुमचे डान्स बारचे संस्कार टेबलवर नाचताना अखंड भारताने गुवाहाटी इथे बघितलेले आहेत. त्यामुळे महेंद्र दळवी, महेंद्र थोरवे आपल्या अवकाधीत राहा आणि पुन्हा प्रांताध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांच्या नादाला लागू नका.